नमस्कार. डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठामध्ये उद्यापासून 3 दिवस म्हणजे 26 ते 28 एप्रिल या कालावधीमध्ये राष्ट्रीय समाज विज्ञान परिषद ह्या परिषदेचं 7वं राष्ट्रीय अधिवेशन हे संपन्न होणार आहे. भारतीय परिप्रेक्ष्यातून समाजविज्ञान हा या सगळ्या परिषदेचा विषय आहे. आम्हाला सांगायला आनंद होतो की ह्या आयोजनामध्ये राष्ट्रीय समाज विज्ञान परिषद, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, MIT ADT आणि अर्थातच महाराष्ट्र शासनाचं जे शिक्षण विभाग आहे या सगळ्यांचं सहकार्य ह्याला आम्हाला लाभलेलं आहे. 178 शोधनिबंध देशभरातले अभ्यासक इथे येऊन सादर करणार आहेत. याच्यामध्ये समाजशास्त्र, तत्त्वज्ञान, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, पुरातत्व, इतिहास, प्रामुख्याने भाषाशास्त्र आणि भाषा अशा विविध विषयांवरती शोधनिबंधांची प्रस्तुती होणार आहे. याच्या उद्घाटन प्रसंगी माननीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील उपस्थित राहणार आहेत. कॉन्फरन्समध्ये काही पॅनल डिस्कशन्स असणार आहेत. दोन त्याच्यामध्ये प्रामुख्याने आहेत. भारताची जी काही एक बहुभाषिकता आहे त्याला आधारूनच बहुभाषिक अशा भारतीय आपल्या समाजामध्ये लँग्वेज प्लॅनिंग ज्याला म्हणतात, भाषिक नियोजन म्हणतात, त्यावरती एक पॅनल डिस्कशन असेल. लिंगभाव समाजामध्ये असतो, त्याची कारणमीमांसा, उपाययोजना या सगळ्याचा विचार करणारं एक चांगलं पॅनल डिस्कशन याच्यामध्ये असणार आहे. ह्या व्यतिरिक्त काही मान्यवरांची, अभ्यासकांची इंटरॅक्टिव्ह सेशन्स, संवादात्मक सत्र हे याच्यामध्ये आम्ही आयोजित केलेली आहेत. प्रज्ञाप्रवाहाचे नंदकुमारजी जे आहेत ते समारोपाला असतील. डेक्कन कॉलेजच्या परिसरामध्ये या दरम्यानच इथला जो वारसा आहे पुण्याचा तो सांगणारं प्रदर्शन इथे आयोजित करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये चोरडिया जे आहेत, आदी चोरडिया यांनी एक बनवलेलं मोठं प्रदर्शन हे देखील इथं आम्ही आयोजित करणार आहोत. आपल्या सर्वांना परिषदेचं निमंत्रण संस्थेतर्फे मी देतो.
लोकमान्य टिळक, आगरकर, गोखले, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीची पार्श्वभूमी असणाऱ्या या पुण्यामध्ये डेक्कन कॉलेजला एक राष्ट्रीय समाज विज्ञान परिषद होते. या 3 दिवसीय परिषदेमधनं देशातल्या विविध राज्यातील विविध भाषांचे जवळजवळ 200 पेपर या ठिकाणी प्रेझेंट होणार आहेत.
या सगळ्या सामाजिक संबोधनातून भारतीय दृष्टिकोनातून सामाजिक शास्त्र या विषयावर एक नवीन चळवळीला दिशा मिळणार आहे. मी पुण्यातल्या सगळ्या सामाजिक विज्ञानावर आवड असणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो की या विज्ञान परिषदेमध्ये सहभागी व्हा. यातून होणाऱ्या मंथनातून जे काही निष्कर्ष निघेल ते नक्कीच या देशाच्या सामाजिक चळवळीला दिशादर्शक असेल असा विश्वास वाटतो.